कोल्हापुरातल्या दसरा चौक इथल्या सारस्वत बोर्डिंग इथं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. काही दिवसांपूर्वी कोल्हापूर शहरातील रक्तपेढ्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात रक्ताचा तुटवडा जाणवला होता. यासाठी श्री सरस्वती गौड सारस्वत ब्राह्मण विद्यार्थी वसतिगृहानं पुढाकार घेत या रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. गेली 10 वर्ष हे वसतिगृह रक्तदान शिबिराचं आयोजन करत आहे. गेल्या वर्षी 192 रक्तपिशव्या जमवून या वसतिगृहानं विक्रमी आकडा मिळवला होता. यंदाही या वसतिगृहाच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. यावेळी एका विद्यार्थ्यानं आपलं मनोगत व्यक्त केलं.
आम्ही हा रक्तदान शिबिर आयोजित करण्याचं कारण म्हणजे गेल्या आपल्या विधानसभेच्या निवडणुकीमुळे कोल्हापूर जिल्ह्यात एक रक्ताचा तुटवडा निर्माण झाला होता आणि आमचं रक्तदान शिबिर ॲक्च्युअलमध्ये नवीन वर्षावर असते, पण यावर्षी आम्ही थोडा सामाजिक विचार, दरवर्षी आमचा सामाजिक बांधिलकी म्हणून हा उद्देश ठेवून आम्ही ते रक्तदान शिबिर आयोजित करतो. त्या उद्देशाने आम्ही ते नवीन वर्षावर न घेता लवकर घेण्याचा प्रयत्न केला. आणि आता जर बघू शकता तर कोल्हापूर जिल्ह्यात एक 300 ते 350 बाटल्यांचा फक्त पूर्ण जिल्ह्यात हे होता, एक कोटा शिल्लक राहिलेला. पण आज आपण बघू शकताय आमच्या एका कॅम्पमुळे एक 250 प्लस म्हणजे एक 270 आता झालेत, पण यात पण वाढतील एवढा आम्ही रक्तदान देण्याचं एक बहुमोल सहकार्य केलेलं आहे. आपण एक सामाजिक बांधिलकी जपलेले असं आम्हाला प्रामाणिकपणे वाटतं. त्याचबरोबर या हॉस्टेलमधल्या प्रत्येक विद्यार्थ्यानं किंवा शिक्षक असतील किंवा कर्मचारी असतील यांनी सर्वांनी विश्वस्त असतील या सर्वांनी यासाठी आम्हाला एक पाठबळ दिलं. प्लस या विद्यार्थ्यांनी प्रत्येकाने 5 कोणी 10 कोणी जेवढे ज्याला जितकं शक्य होईल तितकं त्यांना आणण्याचा प्रयत्न केला. फुलना फुलाची पाकळी म्हणून यासाठी रक्तदान शिबिरासाठी डोनर आणलेत, याबद्दल सर्वांचं मी आभार व्यक्त करतो.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.